कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काही काढायलेत कोणाचं पण. अरे असं एक माणूस सापडणार नाही मग तर कोणाचं काय ना काहीतरी झालेलंच आहे. हे खेळ खेळायलेत गोट्या खेळल्यासारखं आता.
तुम्ही समर्थन व्हिडिओ व्हायरल झाला, आज त्याला आत्ता तो तो सुद्धा शरण आलेला आहे.
काय हे काय बरं का, मला तर असं वाटतंय परवापासून, म्हणजे मी कालच आपले पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो आंतरवालीतच की हे असं दिसतंय परवापासून ये आणि ते तू महा मी तो, तू महा मी तो असं करायला सुरुवात केलेली, फक्त संतोष भायाच्या मॅटरचं ते लक्ष हटवण्यासाठी. शंभर टक्के हेच कराय आता. यायले काही काढायलेत कोणाचं पण. अरे असं एक माणूस सापडणार नाही मग तर कोणाचं काय ना काहीतरी झालेलंच आहे. हे खेळ खेळायलेत गोट्या खेळल्यासारखं आता.
तुम्ही समर्थन करता त्या मारहाणीचं?
अरे मी तसं नाही म्हणलो, मी आता भूत कोणचंच नाही केलं ते करीन होय. यांनी एकामेकाचं काढायला सुरू केलेत म्हणजे यांना आता लक्ष हटायचं, लक्ष हटायचं.
पण मारहाण समर्थनीय नाहीच ना.
अरे मी महाराणी समर्थन म्हणलोच नाही. मी काय सांगितलं, यांना संतोष भैयाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायला जातं. हे राजकीय डाव म्हणून याला आता आपण हा हे त्याचं काढितोय, ते त्याचं काढितोय, ते आता ते बी काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची. मग हे कवर यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून नुसतं दाखवत राहायचं आता यांना. आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष हटवायचं. हे सत्य आहे, खोटं मानू नका. हे काय समर्थन नाही फमर्थन नाही काय नाही. आणि आपण कवाच करीत नाही, आताच काय सगळे टाकले तरी पाहुणे रावळे आपल्याला कळतच नाही तर लगेच. आपल्याला काय होतं बरं का, मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं, राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्यासारख्याला अडचणी येतात. हा बघ, हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी असे सुद्धा शाळा आतून खेळू शकतेत. तो महा दाखव, मी तो दाखवतो, ते म्हणजे आता हे दाखव दाखी सुरू झाले आता. आता त्याने त्याचं दाखवायचं, आता हे येन त्यांचे दाखवते ना आता.
तीन काढून आता राजकारण.
नाही, साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे. धनंजय मुंडे तीनशे दोनमध्ये येतोय, शंभर टक्के पुरवणी जॉबमध्ये येणार. तुम आतून एकच मी मागच सांगितलं, यांनी पद्धतशीरपणाने विल्हेवाट लावलेली सगळ्यांनी, म्हणतो मी सगळ्यांनी. म्हणून आता काय आता त्याचं काय करून टाका यांना आता काही दिवस, आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात. आम्ही आता सामान्य लोक नाही, ही आमची भोळी बाब पद्धतशीर विल्हेवाट लावलेली, ही आमची भोळी बाब पद्धतशीर विल्हेवाट लावलेली.
द्यायचे असे प्रकार सुरू झाले असं कळत.